असं म्हणतात की देव तारी त्याला कोण मारी. मी हे कुणाच्या बाबत बोलतीये हे एव्हाना तुम्हाला कळलं असेलच. रमेश विश्वकुमार, जे गुजरात विमान दुर्घटनेत सुखरूप बचावलेत. रमेश कुमार त्याच विमानात होते ज्या विमानाचा भीषण अपघात झाला. अहमदाबादवरून लंडनच्या दिशेनं झेपावलेलं विमान अवघ्या काही मिनिटांमध्ये कोसळलं. पण शेकडो प्रवाशांच्या मृत्यूच्या तांडवात रमेश यांचं दैव बलवत्तर म्हणून त्यांचा जीव वाचला. कोण आहेत हे रमेश कुमार, ते कसे वाचले, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील. तुम्ही हा व्हिडिओ पाहताय Lokmat.comवर. गुरुवारी दुपारी गुजरातच्या अहमदाबाद विमानतळावरून एक विमान आकाशात झेपावलं. एअर इंडियाचं हे बोईंग कंपनीचं 787 ड्रीमलायनर विमान लंडनला निघालं होतं. याच विमानात 11A या सीटवर रमेश विश्वकुमार बसले होते. अहमदाबाद आंतरराष्ट्रीय विमानतळावरून आकाशात झेपावल्यानंतर अवघ्या 3च मिनिटात हे विमान मेघानी नगर इथं जमिनीवर कोसळलं. या विमानातले एकमेव वाचलेले प्रवासी आहेत रमेश विश्वकुमार. रमेश हे 40 वर्षांचे आहेत. ते ब्रिटिश नागरिक आहेत. रमेश विश्वकुमार हे विवाहित आहेत. ते त्यांची पत्नी आणि एक मुलगा यांच्यासह इंग्लंडमध्ये राहतात. विश्वास यांचा जन्म भारतात झालाय, पण गेली अनेक वर्ष ते इंग्लंडमध्ये स्थायिक झालेत. रमेश त्यांच्या भावासोबत भारतात आले होते. परतीच्या प्रवासात त्यांचा भाऊ अजय देखील रमेश यांच्या सोबतच याच विमानात प्रवास करत होता, पण अजूनही तो बेपत्ता आहे. अजय यांचा मृत्यू झाल्याचं स्पष्ट होतंय. हा अपघात इतका भीषण होता की यातून कुणी वाचू शकेल याची शक्यता धूसर होती. मात्र रमेश विश्वकुमार सुखरूप बचावले. विमान अपघातानंतर रमेश स्वतः चालत रुग्णवाहिकेकडे जातानाचा एक व्हिडिओ व्हायरल झालाय. सध्या रमेश यांच्यावर सरकारी रुग्णालयात उपचार सुरू आहेत, पण रमेश यांनाही आपला जीव वाचला ही गोष्ट एखाद्या चमत्कारासारखी वाटतेय. रमेश यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की मी जिवंत आहे यावर माझा विश्वासच बसत नाहीये. हा चमत्कारच वाटतोय. खरं तर विमान अपघात नेमका कसा झाला याचं कारण अजूनही समोर आलेलं नाहीये. पण रमेश यांच्याकडून जी माहिती समोर आली आहे त्यानुसार विमानात आधी स्फोट झाला आणि मग ते खाली कोसळलं. रमेश यांनी विमानातून उडी मारल्यानं ते बचावले असं काही माध्यमांमध्ये सांगितलं गेलं, तशी चर्चाही झाली. पण रमेश यांनी सांगितल्यानुसार जेव्हा विमान कोसळलं तेव्हा रमेश ज्या सीटवर बसले होते त्या सीटसह ते बाहेर फेकले गेले. रमेश यांनीही असंही सांगितलं की जेव्हा विमान कोसळलं तेव्हा नेमकं काय झालं हे कळलं नाही. विमानानं उड्डाण घेतलं, त्यानंतर 30 सेकंदातच मोठा आवाज झाला आणि हे विमान कोसळलं. हे एवढ्या कमी वेळात घडलं की काहीच समजलं नाही. पण मी डोळे उघडले तेव्हा आसपास मृतदेह होते. त्यावेळी एका अज्ञात व्यक्तीनं आपल्याला रुग्णवाहिकेत बसायला मदत केली आणि त्यांना तात्काळ उपचारासाठी जवळच्या रुग्णालयात घेऊन गेले. रमेश या दुर्घटनेत वाचलेत, पण त्यांच्या पायाला, चेहऱ्याला जखमा झाल्यात. सध्या रमेश यांच्यावर उपचार सुरू आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांनी रमेश कुमार यांची भेट घेत विचारपूस केली आहे.
तर रमेश यांचे भाऊ नयन यांच्याशी रमेश यांनी संपर्क साधलाय. आपण सुखरूप असल्याचं त्यांनी त्यांना सांगितलंय. रमेश आणि नयन यांच्यात झालेल्या संवादानुसार नयन यांनी जी माहिती दिली आहे ती अशी आहे, त्यालाही विमान कसं कोसळलं आणि तो कसा वाचला हे त्यालाही कळत नाहीये. तो वाचला यातच आम्ही समाधानी आहोत, पण भाऊ अजयबद्दल काहीही माहिती नसल्यानं कुटुंबीय चिंतेत असल्याची प्रतिक्रिया नयन यांनी दिली आहे. दरम्यान गुजरातमध्ये झालेल्या या भीषण अपघातात विमानातले 229 प्रवासी आणि 12 कर्मचाऱ्यांचा मृत्यू झालाय. विमानातील प्रवाशांमध्ये 169 भारतीय नागरिक, 53 ब्रिटिश, 1 कॅनेडियन आणि पोर्तुगालचे 7 नागरिक होते. हे विमान मेघानी नगरमधल्या नागरी वस्तीत कोसळल्यामुळं या दुर्घटनेत काही रहिवाशांचा देखील मृत्यू झालाय. त्यामुळं मृतांची संख्या 265 इतकी झाली आहे. तर या दुर्घटनेत जखमी झालेल्यांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान अहमदाबाद सिव्हिल हॉस्पिटल प्रशासनानं विमान अपघातात मृत्युमुखी पडलेल्या प्रवाशांच्या नातेवाईकांकडून त्यांची ओळख पटवण्यासाठी DNA नमुने घेण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. पण या सगळ्यात रमेश विश्वकुमार भाग्यवान ठरल्यानं वेळ आली होती पण काळ आला नव्हता असंच म्हणावं लागेल. त्यांना उदंड आयुष्य लाभो याच शुभेच्छा. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.